वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण ज्योतिष सागरातील एक त्रिस्कंधाला एकत्र घेऊन आपलं अनन्यत्व आणि असाधारणत्व व्यक्त करणाऱ्या वराहमिहिरांच्या बृहत् जातक या ग्रंथाचं वाचन करीत आहोत. या ग्रंथाचं वाचन करत असताना आपण जवळजवळ सगळ्याच ग्रहांचा चार बघितलेला आहे. सध्या आपण शनी चार बघत आहोत. वीस श्लोक आपले वाचून झालेले आहेत, तरी विसावा श्लोक मी पुन्हा वाचते. शनीचे बिंब, त्याचं वर्णन, त्याचा रंग आणि त्याचं फलकथन. अंडजा रविजो यदि चित्रः क्षुद्भयक्रुद्धि पीतमयूखा शस्त्र भयाय च रक्त सवर्णो भस्मनी भो बहुवैरकरश्च. शनीच्या बिंबाचे अनेक वर्ण आहेत आणि अंडज पक्षाप्रमाणे त्याचा रंग असेल तर हानी होते, पीत वर्णाप्रमाणे असेल तर सर्वत्र दुष्काळ पडतो, लाल वर्णाप्रमाणे असेल तर शस्त्रापासून भय निर्माण होते आणि भस्माच्या वर्णाचे असेल तर सामान्य जनामध्ये द्वेषाची ठिणगी उत्पन्न. जर शनीचा वर्ण अनेक वर्णांनी युक्त असा संयोग चित्राप्रमाणे असेल तर किंवा ते अंडज पक्षाच्या प्रमाणे असेल तेव्हा त्याचा नाश होतो. पिवळ्या किरणाचा असेल तर दुष्काळ पडतो, महागाई वाढते, अन्न कमी होते, लोक अन्नासाठी तरसतात आणि मरतात. लाल रंगाचा असेल तर शनी युद्धाचं भय निर्माण करतो आणि राखाडी रंगाचा शनी असेल तर तो परस्परातील राज्यामध्ये वैरभाव निर्माण करतो. पराशर मुनीने यावर म्हटलेले आहे की ज्या रंगाचा शनी दिसेल त्या रंगाचा वर्ण हा त्याच जातको जातक जातकाच्या प्रमाणे फलित देईल.
हे ठरलेलं आहे. आणि त्याच जातकाच्या वंशाचा नाश होईल किंवा त्याच मानव जातीचा नाश होईल. श्वेत म्हणजे पांढरा, तांबडा, पिवळा, काळा, क्रमशः ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र हे या रंगाचे समजले जातात. आणि त्या त्या रंगाच्या लोकांना, पिढीला, वंशाला विनाशाच्या गर्तेमध्ये उतरावं लागेल. एकविसाव्या श्लोकात वराहमिहिर वर्णन करताना म्हणतात, वैदुर्य कांती विमला शुभकृत प्रजानां वानातसी कुसुम वर्ण निभश्च शस्ता यं चापि वर्णमुपगच्छति तत्सवर्णान् सूर्यात्मजा क्षयति मुनिप्रवादा. या शनीचे बिंब जर वैडूर्य क्रांतीप्रमाणे म्हणजे कॅटसाय प्रमाणे, लसुनियाप्रमाणे असेल तर शनी प्रजाहितकारक असतो. नीलकृष्ण वर्णाचा चमकणारा असेल तर तो जवसाच्या फुलाप्रमाणे असतो आणि निळा निळसर काळा अशा प्रकारचा असेल तर तो शुभ असतो. मुनिजनांनी देखील असे म्हटलेले आहे की ज्या रंगाचा शनी असेल त्याच रंगाच्या वर्णजातीच्या लोकांचा नाश होईल. याबद्दल मागे विवेचन आलेलेच आहे. त्यामुळे पांडु स्निग्धो कमलः श्यामो विस्तृतार्चित शनैश्वरा शनैश्चरा मार्गश्च मार्गश्च प्रसव्यश्च नक्षत्राधिष्ठित इष्यते. तर अशा प्रकारे पांडु स्निग्ध मले श्यामो विस्तृतार्चि शनीश्वरा मार्गस्थ प्रसव्य नक्षत्राधिप इष्यते असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे अर्थातच प्रजा लोकांना, श्वेत वर्णाच्या ब्राह्मणांना हा तितकीशी चांगले फळ देणार नाही, परंतु रक्तवर्ण घेऊन कोणी त्याच्याकडे प्रवास करत त्याला मंगळाची फळ अनुभवायला लागतील.
एकूण काय तर शनीला जरी उपग्रह नसले तर त्याचे तीन कडे मात्र उपग्रहापेक्षा जास्त मौल्यवान, संरक्षित आणि शनीच्या प्रत्येक कार्याला सहकार्य करणारे अशा प्रकारचे आहेत. आणि त्यामुळं इथं या पॉइंटवर ग्रंथकार थांबलेले आहेत. शनीचं भ्रमण हे आपल्याला नको नको वाटतं. सध्या लग्नावरून शनीचं भ्रमण आहे म्हणून माझ्या डोक्यात असे विचार असे विचार आहेत की आता माझं काही लग्नाच्या बाबत म्हणजे प्रकृतीच्या बाबत काही बिघडेल का? यापेक्षा शनीचं भ्रमण कोणत्या नक्षत्रातून आहे, राशीतून आहे लक्षात घेऊन जर आपण विवेचनाचा ओघ कायम ठेवला तर निश्चित आपल्याला सुखावह अशा प्रकारच्या गोष्टी नक्की दिसतील, घडतील. गार्गीय शिखिचारं पाराशरमसि तदेव लकृतं च अन्यायश्च बहून दृष्ट्वा क्रियते यमना कुलश्चारा. गर्गमुनींच्या द्वारे कथित झालेली व पराशर ऋषी असित देवल इत्यादींनी वर्णित केले त्याप्रमाणे अन्यान्य आचार्यांच्या द्वारा आपण आपल्या कार्यासाठी जेव्हा त्याग आणि समर्पणाची लोकांच्या आनंदात आपलं सुख शोधण्याची एक अमौलिक संधी आपण गार्ग्यादी प्रोक्त केतुचार विषय कथन. गार्गीय शिखी चारं पाराशरमसि तदेव कृतं च अन्याश्च बहून दृष्ट्वा क्रियते यमना कुल कुलाश्चारा. गार्गमुनींच्या द्वारे कथित पराशर ऋषी असित देवल वर्णित अन्यान्य आचार्यांच्या द्वारा विवेचित केतूचे अवलोकन आणि त्यानुसार केतूचे संदेह केले जाते आहे. यामध्ये भट्टाचार्यांना आपलं मत अभिव्यक्त करायला किंवा टीकेला काही विशेष जागा नाही, तरी त्यांचं म्हणणं गर्ग मुनी गर्गमुनी पराशर असी देवल आणि अन्य कश्यप ऋषीपुत्र नारद इत्यादी मुनींच्या द्वारे मातांची इत्यांची इत्यादी मुनींच्या द्वारे सुद्धा मतांची घोषणा केली जाते. समन्वित रूपामध्ये केतू, धूमकेतू इत्यादी उत्पाताच्या दृष्टीने त्याचं भ्रमणा भ्रमण कसं राहील याचं विवेचन केलं जातं. इथे राहू केतू यामधील केतू नाही समजले पाहिजे. हा केतू वेगळा आहे, राहू केतूच्या ह्याच्यातला नाही. केतू केतू ओ का उदयास्त, केतू केव्हा उदयाला पावतो आणि केव्हा तो अस्त होतो. केतूचे प्रकार, केतूचा उदय आणि अस्त. दर्शन समयो वा गणित विधिनाश्च शक्यते ज्ञातुं दिव्यांतरिक्ष भौम त्रिविधाशु केतवे यस्मात्. तर केतूच्या ह्या अशा प्रकारच्या अवस्था वर्णन करीत असताना लेखकाने आपल्या स्वतःचे काही मत व्यक्त केलेले आहे. केतूच्या उदयाच्या वेळेला केतूचे काय प्रकार असतात? दर्शनमस्तमयो वान गणित विधिनाश्य शक्यते ज्ञातुं दिव्यांतरिक्ष भौम त्रिविधा शु केतवो यस्मान्. केतूचा उदय आणि अस्त गणितीय विधीने जाणला जाऊ शकत नाही, कारण दिव्य अर्थात आकाशापासून उत्पन्न अंतरिक्ष अर्थात ग्रह व नक्षत्रांना सोडून अन्य स्थानावर आकाशामध्ये जे दिसते तसे भौम अर्थात भूमी पृथ्वी यांच्यापासून उत्पन्न होऊन तीन त्रिक स्थानामध्ये केतू असेल, केतूचे असणे तीन प्रकारचे होते. या प्रकाराच्या मुळे होणारे उत्पाद, त्या उत्पादाचं रूप, त्याचा उदयाने असतो याच ज्ञान समजू शकत नाही. भटोत्पल्ल यावर असं बोलतात, केतूचा उदय आणि अस्त ही गणिती प्रक्रियाने समजावून सांगण्याची गोष्ट नाही. सिद्धांत गणित द्वारा अन्य ग्रहांचा नक्षत्राचा उदय आणि अस्त याचा वेळ आपण जाणू शकतो, कारण हे आहे की त्यांची विचरण त्यांचे विचरण निश्चित प्रक्रियानुसार नाही होत. मध्यम गती, भगन काल इत्यादी जी सर्व जाणून घेण्यासारखी भ्रमणाची परिभाषा आहे.
ती समजल्याशिवाय केतूचा उदय अस्त कळणार नाही. पुन्हा प्राचीन आचार्यांनी विचाराने सुविधा निर्माण करून तीन विभागामध्ये केतूला वाटलेले आहे. दिव्य केतू अर्थात आकाशामध्ये खूप उत्तरेकडे दिसणारा, उत्पाद केतू अनेक उत्पाद घडून आणणारा, धूमकेतू त्याच्या पृष्ठाशी असलेले तारे यावरून, अंतरिक्ष अर्थात वायुमंडल त्याच्यामध्ये आकाशामध्ये वायुमंडल आणि मेघमंडलाचे स्तर आकाशामध्ये दिसू लागतात आणि असं वाटतं मोठा उत्पाद होतोय. रूप केतू उत्पाद रूपाने प्रगट होणारा केतू तिसऱ्या वर्णाच्या म्हणजे जमिनीच्या वरच असल्यामुळे त्याला उत्पाद केतूची उत्पाद केतू म्हणूनच ठेवले जाते. अशा प्रकारे शिव, अंतरिक्ष, भीम हे भेद तिन्ही प्रकारचे नाहीसे करून असलेला जो प्रभाव आहे किंवा जी त्यामुळे घडणारी मतमतांतराची रचना आहे ती आकाशामध्ये स्पष्ट होते आणि ती झाल्यानंतर चंद्राचा पात किंवा परीक्षा केतू त्यामुळे उत्पन्न होते. तर ही केतूच्या उदय आणि अस्ताची बद्दलची माहिती प्राचीन ग्रंथकारांनी दिलेली आहे. अंतरिक्षामध्ये भौमकेतूची नेहमी स्तुती केली जाते. केतूची संख्या ध्वज, शस्त्र, घर, झाड, घोडा, हाती इत्यादी जनावरांमध्ये अग्निरूप तत्वाने केतू विराजमान असतो. केतूंची संख्या शतमेकाधिकमेके सहस्त्रमपरे वदंती केतु नाम बहुरूपमेकमेव प्राह मुनिर्नारद केतुम. पराशरादी मुनींच्या मते केतूची संख्या एकशे एक आहे. गर्गादी मुनींच्या म्हणण्याप्रमाणे एक हजार केतू सांगितलेले आहेत. नारदाच्या मताने ही एक अंतु अंतिम घडी आहे. पराशर मुनींनी केतूची संख्या एकशे एक सांगितली.
गर्गादी मुनींनी विभिन्न रूपाने प्रकट होणाऱ्या केतूचं वर्णन केलेलं आहे. वरामुनींच्या मते एक असो की अनेक, संहितिक कर्तव्य त्याचं फल हे तेच मिळणार आहे. केतूचा केतूचे फल शुभ व अशुभ दोन्ही प्रकारे सांगितले जाते. वास्तवामध्ये उदयास्त दिशा, उदयास्त ते आकाश, ग्रह, नक्षत्र, त्याचा स्पर्श, त्याची असलेला त्याचा असलेला पाठीमागा चोटी सारखा भाग या नसेल तर त्याच्या रंगाच्या आधारावर फल कथन केलं जातं, तेव्हा त्यांची संख्या एक होते. तर केतूच्या बद्दल सोळा मृत्यूचे श्वास फलादेश त्या आधारावर नारद मुनींनी केलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय सोळा मृत्यूचे श्वास, बारा सूर्याचे दक्षयज्ञ ध्वंस, त्यावेळेसचे दहा रुद्र क्रोधोत्पन्न झालेले पितामहजात, सात पितामहजात, पंधरा उद्दालक आणि ऋषी, सतरा मरीची आणि काश्यप, अठरा प्रजापती आणि हंसी, एकोणीस विमावसू, वीस अमृतनंदन, हे सर्व सोम सोमाचे सात दान. केतू जितक्या दिवस दिसेल तितक्या महिन्यामध्ये तो फळ देईल, जितके महिने पाहिल तितके तितकेच वर्ष पण त्याला फळ देतील. अर्थात जितक्या दीन असंख्य अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आचार्यांनी सांगितलेले की दिव्य ग्रह नक्षत्र केतू तीव्र फल देतो आणि भौम केतू मध्यम फल देतो. प्राणी ध्वज इत्यादी पाहणारा अंतरिक्ष हा शब्दही मध्यम फल देतो आणि अन्य केतूची उभी